हे सगळं जिन्नस वापरून आपण ऑर्गॅनिक HerbalOil तयार करणार आहोत. तर चला बघूया हे कसं बनवतात. पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. आज आपण केसासाठी असं उपयुक्त तेल बनवणार आहोत. तर यासाठी मी इथं जास्वंदाची फुलं घेतलेली आहेत. तर मी इथं लाल, पांढरे आणि गुलाबी अशी फुलं घेतलेली आहेत. इथं ॲलोवेरा, कांदा, कढीपत्ता, methi आणि जवस, कलोंजी असं मी घेतलेलं आहे. हे जे दाणे आहेत ते मी सगळे दोन दोन चमचे घेतलेले आहेत. इथं आपल्याला लोखंडाचीच कढई घ्यायची आहे हे लक्षात ठेवा. इथं मी शुद्ध कोकोनट तेल घेतलेलं आहे, म्हणजेच नारळाचं तेल मी इथं घेतलेलं आहे. तर इथं अर्धा किलो असं मी घेतलेलं आहे. ते सगळं तेल आपण यामध्ये घालून घेऊयात. तेल थोडं गरम झालं की यामध्ये सगळे जिन्नस घालून घेऊयात. तेल इथं गरम झालेलं आहे. सगळ्यात पहिला यामध्ये जास्वंदाची फुलं घालूयात. तर मी ही एवढी फुलं पहिला घालून घेतलेली आहेत आणि देवाला चढवलेली फुलं मी अशीच काढून ठेवली होती, तीसुद्धा मी ह्यामध्ये घातलेली आहेत. तुम्ही जर देवाला जास्वंदीची फुलं चढवत असाल तर दोन तीन दिवस फुलं जी आहेत ती प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून ठेवली आणि एकदम हे असं तेल केलं तरीही चालेल. तर चला अशा प्रकारे मी इथं जास्वंदीची फुलंसुद्धा घालून घेतलेली आहेत. तर एक एक करत आपण सगळं साहित्य यामध्ये घालणार आहोत. तर चला यामध्ये मी अजून इन्ग्रेडियंट घालणार आहे आणि ते मी तुम्हाला असंच पुढं दाखवत राहीन. तर यामध्ये अजून असे इन्ग्रेडियंट आहेत ते मी यामध्ये घालत आहे. तर चला सगळ्यात पहिला आपण methi घालून घेऊयात. इथं जवस, कलौंजीसुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी अजून पाच ते सहा असे जिन्नस घातलेले आहेत ते मी तुम्हाला पुढे दाखवेन. तर चला कढीपत्ताही यामध्ये घालून घेऊयात. आता चला मी इथं कांदाही घालून घेतलेला आहे. आता सगळं कडचीच्या साहाय्याने आपण एकत्र करून घेऊयात. गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची आहे आपल्याला, हे लक्षात ठेवा. तर चला यामध्ये अजून एक दोन जास्वंदीची फुलं मला इथं मिळाली होती, तीही मी घातलेली आहे. आता कोरफड जे आहे त्यांना असं कट करून घालायचं आहे किंवा तुम्ही एका वेळेस कोरफडचे तीन ते चार तुकडे करून असे छोटे छोटे तुकडे करून सुद्धा घालू शकता. तर बघा अशा प्रकारे मी हे तुकडे केलेले आहेत. तर चला हे यामध्ये घालून घेऊयात आणि यांनाही छानसं असं हलवून घेऊयात. तर चला इथं मी हेही छानसं असं घालून घेतलेलं आहे. तर बघा तेल जे आहे ते आपल्याला असं छानसं शिजू द्यायचं आहे. तर इथं मी दुर्वा घेतलेली आहे. तर मी इथं एकदम कवळे असे दुर्वा घेतलेले आहे. यापेक्षा जास्त क्वांटिटी जर तुमच्याकडं असेल तरीही तुम्ही घालू शकता. मी इथं एकवीस एकवीसच्या दोन पेंड्या ज्या होत्या त्या अशा घातलेल्या आहेत. म्हणजे मी देवाला चढवलेलं होतं तेच इथं घातलेलं आहे. जर तुमच्याकडे फ्रेश वगैरे मिळत असेल तर तेही घाला. इथं मी तिळाचं तेल घेतलेलं आहे. तिळाचं तेल पन्नास ते शंभर ग्रॅम तुम्ही घेऊ शकता.
तर चला हेही मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता मी इथं घेत आहे कॅस्टर ऑइल. तर चला तेही यामध्ये घालून घेऊयात आपण. एरंड्याचं तेल याला म्हणतात. तर चला हेही पन्नास ते शंभर ग्रॅम तुम्ही घेऊ शकता. तर चला आता हेही छानसं असं मी यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम मंद आचेवर आपल्याला हे तेल छानसं शिजवून घ्यायचं आहे. खूपच छान असा याचा रिझल्ट आहे. मी तुम्हाला सांगितलेलं ना, मी यामध्ये अजून काही जिन्नस ॲड करणार आहे. तर चला सगळ्यात पहिला यामध्ये मी शिककई घेतलेली आहे. शिकेकाई यामध्ये घालून झालेली आहे. आता रिटा घेऊयात. रिटाला थोडंसं खलबत्त्याने चेचून त्यामधले बीज काढून घेतलेले आहेत मी आणि रिटासुद्धा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. तर हे जे काळे बीज आहेत ते आपल्याला घ्यायचे नाही आहेत. तर चला हे छानसं असं हलवून घेऊयात. रिटाने शिकेकाई घातल्यामुळे आपल्या केसांना छानशी चमक येते आणि जे हे ऑइल आहे ते एकदम असं छान बनतं. तुमचे जे केस आहेत ते यामुळे सिल्की बनतात. तर चला मी इथं आवळा पावडर घेतलेली आहे. आवळा पावडर मी इथं दोन पावडर घेतलेली आहे, दोन चमचे अशी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे आवळा तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही तो आवळा खिसूनसुद्धा घालू शकता किंवा तुमच्याकडे वाळलेला आवळा वगैरे असेल तर तो सुद्धाही तुम्ही यामध्ये घालू शकता. तर चला हे छानसं असं मी हलवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघत आहे जोपर्यंत हे वरच्या साईडला असं जे फेस येत आहे ते जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे असं शिजवून द्यायचं आहे. तर इथं एक चमचा मी मेहंदी पावडर घेतलेली आहे, त्याला हातावर घेऊन असं कुचकरून मी घालत आहे. माझ्याकडे इंडिगो पावडर आहे. इंडिगो पावडर जी आहे तिला निलांबरी असंही म्हणतात. हे एक आयुर्वेदिक पावडर आहे जे नीळ तयार करतात त्यासाठी याचा उपयोग केला जातो. तर यामुळे सुद्धा केस जे आहेत ते काळे होतात. तर ते मी एक चमचा घातलेला आहे. आता सगळं जिन्नस मंद आचेवर पंधरा मिनिट आपण शिजून देऊयात. तर इथं व्हिडिओ खूप लेंदी होतो त्यासाठी मी हे थोडं पळवलेलं आहे. तर बघा आपल्याला हे असं हलवतच राहायचं आहे कारण तेल यामधून उतूसुद्धा जाऊ शकतं. तर बघा ह्याचं पूर्णपणे फेस याचा बंद झालेला आहे आणि तेल असं छानसं शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता कांदा वगैरे चांगला असा क्रिस्पी झालेला आहे. तर चला गॅसची फ्लेम आपण बंद करूयात आणि याला असंच ठेवूयात. तुम्ही याला रात्रभर ठेवून सकाळी हे तेल काढू शकता, म्हणजे याचा जो अर्क आहे सगळ्यांचा त्यामध्ये तेलामध्ये छानसा असा उतरतो. तर चला तुम्ही याला असंच थंड होऊ द्या. मी तुम्हाला तेल दाखवते किती छान असं बनलेलं आहे आणि याचा वास तर इतका छान येत आहे ना, खूपच छान असा वास येत आहे. तर चला आपण याला असंच ठेवूयात.
तर बघा, तुम्ही इथं बघू शकता मी गॅसची फ्लेम अशी बंद केलेली आहे, तरीसुद्धा हे तेल जे आहे छानसं असं शिजत आहे. लोखंडाच्या भांड्यामध्ये केल्यामुळे असं हे तेल जे आहे ते सावकाशपणे शिजत राहतं. तर चला, दुसऱ्या दिवशी सकाळी मी याला असं घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये वरच्या साईडला चाळणी ठेवून असं कॉटनचा कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि हे सगळं जिन्नस आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर बघा, असं मी फटाफट यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला याला अशी एक पिशवी बनवतात त्या प्रकारे बनवून हाताने असं दाबून दाबून चांगलं तेल काढून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण जे बनवलेलं तेल आहे ते भांड्यामध्ये असं निघतं. तर बघा, याचा कलर किती छान आलेला आहे आणि मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे हे तेल कसं लावायचं आणि यामध्ये मी अजून काय घालणार आहे तेही पुढं दाखवणार आहे. तर चला, सगळ्यात पहिला आपण काय करूयात, तर हे तेल जे आहे ते बाटलीमध्ये भरून घेणार आहोत. तर चला, मी ज्या बाटलीमध्ये तेल काढून घेतलं होतं ना त्याच बाटलीमध्ये हे तेल वापस मी घालून घेत आहे. तर चला, याला पटापट आपण घालून घेऊयात. तर आपण हे जे तेल असं काढून घेतलेलं आहे, तर बघा अशा प्रकारे तुम्हाला दिसत असेल की या तेलाचा कलर किती छान असा आलेला आहे. हे जे सगळं जिन्नस आपण वापरलेलं आहे ते खूपच छान आणि ऑर्गॅनिक आहे, त्यामुळे तुम्ही हे तेल जरूर बनवा आणि याचा रिझल्ट शंभर टक्के तुम्हाला मिळणार आहे. हे उरलेलं जे जिन्नस आहे ते तुम्ही मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घ्या आणि याला बारीक पेस्ट करून घ्या आणि परत या कापडामध्ये तुम्ही याला गाळून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला अजून एकदा हे मिक्सर जे आहे आपण मिक्सरच्या जारमध्ये बा घालून घेतलेली पेस्ट आहे तुम्ही अजून एकदा शिजवून घेऊ शकता. आणि तुम्ही जर मेहंदी वगैरे लावत असाल तर हे जे पेस्ट आहे हे आणि मेहंदी मिक्स करून तुम्ही डोक्यालासुद्धा लावू शकता. तर आंघोळ डोक्यावरून आंघोळ करण्या अगोदर तुम्ही ही पेस्ट डोक्याला लावून एक तास ठेवून त्यानंतर केस धुवू शकता. तर याचा रिझल्टसुद्धा खूप छान असा येतो. पण हा पेस्ट वापरणार असाल तर तुम्ही याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर बघा, ही पेस्ट बनवल्यानंतर मी अजून एवढं असं तेल यामधून काढून घेतलेलं आहे. तर आपण जे बनवलेलं सगळं जिन्नस आहे कुठेही वेस्ट होत नाही, तुम्ही मेहंदीमध्ये घालून याचा यूज करू शकता. तर चला, आता लास्टचा जो जिन्नस आहे तो आहे व्हिटॅमिन ई कॅप्सूल. तर व्हिटॅमिन ई कॅप्सूल खूपच गरजेचं आहे. तर तुम्ही या बाटलीमध्ये हे मी चार कॅप्सूल्स घालून घेत आहेत. तर चला, याला कट करून आपण हे यामध्ये घालून घेऊयात.
जर तुम्ही पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलमध्ये हा व्हिडिओ पहिलाच बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला ह्या बाटलीला छानसा असा हलवून आपण ठेवूयात आणि याचा यूज कसा करायचा ते मी दाखवत आहे. तर चला हे तेल असं या प्रकारे हातावर ओतून घ्या आणि हे तुमच्या मुळांना असं छानसं असं लावून घ्या. तर बघा मी हे जे तेल आहे माझ्या केसांवर असं अप्लाय करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही अप्लाय करून घ्या, तर याचा रिझल्ट खूपच छान असा लागतो. तर माझे केस तुम्हाला मी दाखवत आहे. तर बघा माझे केस असे लांब सडक, सिल्की आणि काळेभोर असे झालेले आहेत. तुम्ही याचा वापर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.